बघा, 10 खुर्च्यांची एकूण किंमत 4 टेबलाच्या किमती एवढी. जर 15 खुर्च्या आणि 2 टेबल यांची किंमत 4000 रुपये असेल तर 12 खुर्च्या व 3 टेबल यांची एकत्रित किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, गणित म्हणते की 10 खुर्च्या आणि 4 टेबल यांची किंमत समान आहे. 10 खुर्च्यांची किंमत 4 टेबलांच्या किमती एवढी. याचा अर्थ 10 खुर्च्यांची किंमत आणि 4 टेबलांची किंमत यामध्ये साधर्म्य, एकरूपता, समानता आहे. 10 खुर्च्या बराबर 4 टेबल, लक्षात घ्या. मग इथं खुर्च्या हा शब्द एकटा करा. या 4 कडे जाताना 10 भागीला स्वरूपात, याचा अर्थ असा की एका खुर्चीची किंमत म्हणजे 4/10 टेबल. आता पुढं 15 खुर्च्या आणि 2 टेबल यांची किंमत 4000. लक्ष द्या, 15 खुर्च्या इथे लिहा, 15 खुर्च्या आणि 2 टेबल यांची किंमत 4000. एका खुर्चीची किंमत 4/10 टेबल हे समीकरण इथं 15 सोबत गुणिला, 15 गुणिला 4/10 मात्र टेबल झाला आता. का तर एका खुर्चीची किंमत 4/10 टेबला एवढी. मग 15 खुर्च्यांची किंमत किती? त्यावेळेस 15 गुणिला एका खुर्चीची ही किंमत किंवा किमतीचं समीकरण लक्षात आलं तुमच्या. अधिक 2 टेबल समोर 4000. आता 5 दोन्ही 10, 5 तिरी 15 आणि बे दोन्ही 4 म्हणजे 3 दोन्ही, इथं वाटल्यास 3 गुणिला 2 टेबल अधिक 2 टेबल बराबर 4000.
हे 3 दोन्ही 6 आणि हे टेबल 2 टेबल समोर 4000, 6 2 8 टेबल बराबर 4000. आता हा टेबल शब्द एकटा करा. 4000 कडे जाताना 8 भागीला स्वरूपात टेबल बराबर 8 45 त्यावर 2 0 म्हणजे टेबलाची किंमत प्राप्त झाली 500 रुपये. खुर्चीची किंमत किती हा प्रश्न. तेव्हा लेकरांनो खुर्चीची किंमत हा प्रश्न. तेव्हा इथं हे जे आपल्याला सांगितलं की 15 खुर्च्या 2 टेबल यांची किंमत 4000. परत एकदा ते समीकरण मांडा. 15 खुर्च्या 2 टेबल यांची किंमत 4000 पैकी टेबलाची किंमत माहीत झाली. मग 15 खुर्च्या हा शब्द असाच, 2 टेबलची किंमत किती? एका टेबलची किंमत जर 500 तर 2 टेबलची किंमत लेकरांनो 1000, समोर 4000. आता 15 खुर्च्या हा शब्द एकटा करा. 4000 कड जाताना 1000 वजा स्वरूपात मांडावे लागतात. 15 खुर्च्या बराबर ही वजाबाकी 3000, अर्थात 15 खुर्च्यांची किंमत 3000. एका खुर्चीची किंमत अर्थात खुर्चीची किंमत म्हणजेच एका खुर्चीची किंमत किती? 3000 कडे जाताना 15 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. मग आता खुर्चीची किंमत किती? तर 15 दोन्ही 30, त्यावर हे 2 0, एका खुर्चीची किंमत 200 रुपये. प्रश्न 12 खुर्च्या 3 टेबल, लक्ष द्या, 12 खुर्च्या आणि 3 टेबल यांची किंमत विचारली. एका खुर्चीची किंमत 200 आहे. 12 खुर्च्याची किंमत किती? तर 12 दोन्ही 2400 रुपये. लक्ष द्या. 3 टेबलाची किंमत किती हा प्रश्न. एका टेबलाची किंमत 500 आहे म्हणून 3 गुणा 5 3 1500. ही बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर 24 आणि 10 34 आणि 5 3900 रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. 12 खुर्च्या व 3 टेबल यांची एकत्रित किंमत किती सर? 3900 रुपये. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
टेबल खुर्ची ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.